नमस्कार. 2-4 दिवसापूर्वी पुण्याला जायचा योग आला होता. या पुण्यामध्ये ना माझ्या सख्ख्या 7 मेहुण्या आहेत. तसे एकूण मला 8 मेहुणे आहेत, परंतु पुण्यामध्ये 7 आहेत. तर मग सध्या माहीतच आहे उन्हाळ्याचे दिवस आहेत. आता उन्हाळ्यामध्ये रस हा मस्ट असतो. तर मग ते साडू गेले, मस्तपैकी हापूसचा आंबा वगैरे घेऊन आले छानपैकी. आता आपल्या टीचभर पोटाला काय लागते सगळ्यांनाच माहिती आहे आणि किती लागते ते पण माहिती आहे. त्याच्या माझ्या टीचभर पोटाच्या हिशोबाने त्यांनी हापूस आंबे आणले. आता जेवणाचा मेनू, तर जेवणामध्ये भरली वांगी, हापूस आंब्याचा रस सांगितलंच तुम्हाला, कुरडई, पापड, कांदा भजी, पुलाव आणि मेथांबा, शेंगदाणा चटणी आणि मीठबुरखा तर कॉमनच आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये मीठबुरखा एक फॅशन झालेली आहे. फॅशन म्हणजे कसं, ते मस्तपैकी तेल कडक करायचं, मोहरी टाकायची आणि तिखट शेंगदाणाचा कूट टाकायचा, की झाला मीठबुरखा. रसाला असो का खिचडीबरोबर असो का पोळीबरोबर असो, हे स्वादिष्ट मस्तपैकी हा कुठेही तुम्हाला आवडतो आणि जेवणालासुद्धा जेवताना हा मस्त आहे साधारणतः मराठवाड्यामध्ये. तर असा हा चारीठाव स्वयंपाक आणि वाढणारी आमची मेहुणी. परंतु दोनच हाताने बिचारी वाढू लागली, पण असं वाटू लागलं जसं काही खरोखर अष्टभुजा एखादी देवी तुम्हाला अशी वाढते अन्न. असे 5-6 लोकं बसलेले, 10 लोकं बसलेले असो, 15 लोकं असलेले, परंतु बाई इतकं सुंदर वाढ की असं वाटत नाही की तुमच्या पदार्थ संपला की लगेच तो पदार्थ हजर. म्हणजे खरोखर स्त्रीचं एक दैवी शक्ती येते, त्या शक्तीपुढे आपण सर्व नतमस्तक आहोत. तर त्या एवढ्या ताटामध्ये जेवढे पदार्थ पाहिले, त्या पदार्थावरून वाटलं एखादी आपल्याला याच्यावर काही कविता वगैरे बनवता येईल का, ते शब्द सुचतील का, शब्द सुचले तर चालीत बांधता येतील का, चालीत बांधले तर आपल्याला ते म्हणता येईल का, म्हणलं तर ते सुरात म्हणता येईल का, मग ह्या सगळ्याच गोष्टी आल्या. तरी पण ते काहीतरी लिहिले मी आणि तुम्हाला म्हणून दाखवतो. आवडलं तर ठीक आहे, लाईक करा मस्तपैकी. आपण काय फेसबुकवरचे किंवा याच्यावरचे लोक नाहीत, तर बघा तुम्हाला प्रयत्न आवडतो का ते. फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन, फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. उदबत्तीतून निघे एक सुवास सुवास, फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. पोट खवळले सारे, जठराग्नी भडकला. पोट खवळले सारे, जठराग्नी भडकला. भरली वांगी बघताची, जीव खासा सुखावला. हो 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 हो. खमंग तो दरवळ सुटे घरात घरात, फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. रस पाहुनी मंडळी मनातून हरखली. रस पाहुनी मंडळी मनातून हरखली. कुरडई पापडाने भूक सारी चेतविली. हो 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 हो. मीठ भुरका जरासा वाढे लज्जत लज्जत, फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. शेंगदाणा चटणीला मिळे मेथांब्याची साथ. शेंगदाणा चटणीला मिळे मेथांब्याची साथ. पोळी पुलाव वाढता येई अधिक रंगत. हो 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 हो. कांदा भजीने शेवटी केला कळस कळस, फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. रस पिण्या वाटी वाटी सुरू झाली से चुरस.
रस पिण्या वाटी वाटी सुरू झाली से चुरस. दोन हातांचे वाढणे परी अष्टभुजा भास. हो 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 हो. स्त्री शक्तीचे दर्शन झाले विराट विराट. फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. येई तृप्तीचा ढेकर, पोट भरल्याची खूण. येई तृप्तीचा ढेकर, पोट भरल्याची खूण. हात धुवोनिया येता, हाती येई मुखवास. हो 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 हो. साडूचा पाहुणचार कसा झकास झकास. फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. उदबत्तीतून निघे एक सुवास सुवास. फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. फिटे डोळ्यांचे पारणे, झाले थाळीचे दर्शन. धन्यवाद.